Hello, good morning students. Today we are going to learn subject and verb. बघा मित्रांनो, आज आपण सब्जेक्ट आणि व्हर्ब याबद्दल माहिती बघणार आहोत. ज्या ठिकाणी एकवचनी सब्जेक्ट असतो त्या ठिकाणी एकवचनी व्हर्ब कोणते घ्यायचे. बघा, अनेकवचनी व्हर्ब सब्जेक्ट असेल तर अनेकवचनी व्हर्ब कोणते घ्यायचे. सुरुवातीला मित्रांनो तुम्हाला हे माहित पाहिजे की सब्जेक्ट म्हणजे काय. पहा, वाक्याची रचना मराठी भाषेमध्ये असती कर्ता, कर्म, क्रियापद, बरोबर आहे. पण इंग्रजीमध्ये ते वेगळं असतं. सुरुवातीला कर्ता असतो, नंतर क्रियापद असतं आणि नंतर कर्म असतं. पण विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपल्याला सब्जेक्टच्या नंतर आपण व्हर्ब घेतो म्हणजे क्रियापद घेतो, जसं I am eating a mango, बरोबर आहे. She is a girl, he is a boy, असं जेव्हा घेतो तेव्हा आपल्याला काय घ्यायचं आहे. बघा, इजच का घ्यायचं किंवा वाज का घ्यायचं? एखादी क्रिया जर चालू असेल, वर्तमान काळात झालं तर त्यावेळेस आपण इज घेतो, बरोबर आहे. आता हे इज आहे, हे कधी घेतो? He is, बरोबर आहे. He is a boy, she is a girl, it is a tree, it is a pen, बा अ डॉग is barking, म्हणजे असं आपण घेत असतो इज म्हणलं किंवा सुनीता is playing. म्हणजे हे आपण जेव्हा वर्तमान काळी वाक्य असतं तेव्हा आपल्याला इज घेत असतं, घ्यायचं असतं. वाज कधी घ्यायचं? भूतकाळात. बघा, इथे हॅज पण आहे, डज आहे आणि V5 म्हणजे काय बघा, लक्षात ठेवा की हे फार महत्वाचं. तर बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी he, she, it, a dog किंवा सुनीता असेल तर आपल्याला हे घ्यायचे आहेत. एक वचनीमध्ये असे वर्ब आहेत is, was, has, does आणि V5. आता V5 म्हणजे काय? तर उदाहरण मी तुम्हाला सांगतो. समजा ईट एखादं क्रिया घेतला आपण, ईट. आता ईट बरोबर आहे. आता दुसरा फॉर्म काय व्हर्बचा? ईट, एट. तिसरा इटन आणि चौथा इटिंग, राईट. आणि पाचवा इट्स. इथे आपण कोण दिसणार नाही, EATS. म्हणजे असे ही क्रियापदाचे पाच पाच फॉर्म असतात. पण या ठिकाणी आपल्याला एक वचनी जर सब्जेक्ट असेल तर क्रियापदाचा आपल्याला पाचवा फॉर्म घ्यावा लागेल. काय होईल उदाहरण? He eats mango, त्याने आंबा खाल्ला. बघा, ईट्स म्हणजे काय? खाणे. आता पहा, अनेक वचन सब्जेक्ट असेल तर अनेक वचनी व्हर्ब कोणते घ्यायचे? आता क्रियापद कोणते आहेत अनेक वचनी? पहा, अनेक वचनी सब्जेक्ट आधी बघून घ्या. कोणते येतं? दे. दे म्हणजे तो, ती, ते. वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, कॅट्स म्हणजे अनेक झाले. एक मांजर असेल तर आपण कॅट म्हणतो, पण अनेक असतील तर कॅट्स. आणि गर्ल, गर्ल्स. एक असेल गर्ल तर मुलगी आणि अनेक असतील तर गर्ल्स, अनेक झाले. बघा, मग या ठिकाणी आपल्याला या सब्जेक्टच्या पुढे व्हर्ब कसं लावायचं? तर दे असेल, असं दे असेल तर they are, we are, you are, cats are, girls are किंवा वेर, वर. आपण त्याला वर म्हणतो, वर, वेर नाही म्हणत, वर. किंवा they have, they do किंवा क्रियापदाचा पहिला फॉर्म. आता ईट हे का नाही, दे ईट मँगो असं. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, एकवचनी सब्जेक्ट असल्यावर काय घ्यायचं, अनेकवचनी सब्जेक्ट असल्यावर काय घ्यायचं, हे त्या ठिकाणी कोणतं व्हर्ब घ्यायचं, हे व्हर्ब महत्वाचे आहे. हे व्हर्ब तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. आणि वाक्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हर्ब जर बरोबर नाही घेतलं तर आपलं वाक्य चुकू शकतं. म्हणून आपल्याला योग्य सब्जेक्ट बरोबर योग्य व्हर्ब लावणं महत्वाचं आहे. आता बघा, बोथ म्हणजे दोन्ही. आता दोन्ही असतील पहा, एक वचन तर ही, शी, इट किंवा अ गर्ल, तर त्या ठिकाणी काय घ्यायचं आपल्याला? हॅड घ्यायचं, हॅड, did आणि V2. आता V2 तुम्हाला सांगितलं, एट, it, eight असं. नंतर अनेक वचनी असेल, दे, we, you किंवा डॉग असतील, डॉग्स म्हणजे अनेक असतील तर हॅड घ्यायचं आहे. They had आहे का नाही, किंवा we had, you had, dogs had किंवा did घ्यायचं आहे. They did म्हणजे केले, एखादी कृती केलेली असेल, एखादी कृती केलेली असेल, did, did म्हणजे केले आहे का नाही, तर दे, we, you, dogs अशा प्रकारचं आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे did. नंतर किंवा आपल्याला क्रियापदाचा दुसरा फॉर्म घ्यायचा आहे. मित्रांनो, हे करत असताना, क्रियापदाचे फॉर्म घेत असताना आपल्याला ते फॉर्म आले पाहिजे. गुगलवर जायचं आहे. माझा दुसरा पण व्हिडिओ आहे, त्यामध्ये बघा मी क्रियापदाचे फॉर्म दिले आहेत आणि ते फॉर्म आपल्याला पाठ करायचे आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.